रेस्टॉरंटही बंद ठेवण्यात यावेत अशी मागणी निर्माते आणि वंदना चित्रपटगृहाचे मालक विजू माने यांनी केली आहे. या ठिकाणीही नागरिकांची मोठी गर्दी असते, अशा परिस्थितीतही कोरोना व्हायरसचा फैलाव होऊ शकतो असं सांगत विजू माने यांनी सरकारकडे ही मागणी केली आहे. यावेळी चित्रपटगृह बंद ठेवण्याच्या सरकारच्या निर्णयाचं त्यांनी स्वागतही केलंय.
मला आश्चर्य तेही वाटतं की काही आस्थापनांना मात्र याच्यातून सूट मिळाली. म्हणजे मोठमोठे बार अँड रेस्टॉरंट जिथे दिवसाला 150 आणि 200 लोक, जास्तच म्हणजे 500-100 लोक तरी एकच गोष्ट हँडल करत असतात, तोच ग्लास, तेच टेबल, त्याच प्लेट्स, तेच चमचे आणि काटे.
नागपूरच्या मेयो हॉस्पिटलमधून कोरोनाच्या 4 संशयित रुग्णांनी पलायन केल्याचा मुद्दा विधानसभेत गाजला. आमदार समीर मेघेंनी हा मुद्दा उपस्थित करत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली. अहवाल येण्याआधीच रुग्ण पळाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पोलीस आणि डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी मेघेंनी केली आहे.
नागपूरमधनं पळून गेले करोनाचे. आपण एवढे प्रिकॉशनरी मेजर्स घेतोय, आपण जिम बंद केले, आपण अधिवेशन कर्टेल केलं, पण 4 सस्पेक्टेड पेशंट पळून गेले साहेब. आपण याच्यावर कारवाई करा अशी माझी विनंती आहे. तिथं जे डॉक्टर्स होते त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, तिथे पोलीसचे कॉन्स्टेबल्स असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे असेल, आणि जे पेशंट्स आहेत त्यांना काउन्सिलिंग केली पाहिजे, अशी माझी आपल्या माध्यमातून सरकारला मागणी आहे.
दरम्यान सरकारने याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज असल्याचं विधानसभेचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय.
एकीकडे दुबईहून आलेले जे एका गाडीमध्ये त्यांना आपला शोधाशोध चालू आहे, त्याच्यावर आपण पैसा खर्च करतोय आणि जे लोक गायब आहेत त्याच्यापासून पुन्हा मोठ्या प्रमाणात कोरोना पसरवत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हॉस्पिटलमधून समजा या पद्धतीचे पेशंट पळून जात असतील तर याची गंभीर दखल शासनाने घ्यावी.
कोरोना व्हायरसमुळे कोल्हापूर, सातारा, सांगली या भागात पोल्ट्री धारकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चिकन विक्रीवर परिणाम झाल्यामुळे कोंबड्या विकल्या जात नाहीत आणि त्यामुळे सरकारनं पोल्ट्री धारकांना कोंबड्यांच्या खाद्यासाठी आर्थिक निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी पोल्ट्री मालकांनी केली आहे. कर्जाचं व्याज माफ करावं अशी मागणी केली जाते. पोल्ट्री चालकांची मागणी मान्य करण्याची भाजपच्या सांगली जिल्हाध्यक्ष समरजित सिंग यांनी मागणी मान्य केल्याच्या संदर्भात त्यांनी विनंती केली. तसंच चिकनबाबत अपप्रचार पसरवणाऱ्यांवर कारवाईची देखील मागणी केली जाते.
आता या लोकांना कोंबड्यांना खाद्य पुरवायला पैसे नाही आहेत. आज आपण बघता की मोठ्या प्रमाणामध्ये कोंबड्या ते फेकून टाकायला लागले, काही मार्गच राहिला नाही आहे. मी शासनाला विनंती करतो, मला माहिती आहे की कोरोना व्हायरसच्या इमर्जन्सीमध्ये आपण आहात, तरी पण या गोष्टीवर लक्ष आपण केंद्रित केलं पाहिजे की आपण सर्वप्रथम एक या लोकांना खाद्यासाठी एक पॅकेज केलं पाहिजे. ह्याच्या पुढे माझं म्हणणं आहे की ह्यांना कर्ज भरणं अशक्य आहे, त्यासाठी राज्य शासनाने हमी देऊन 5 वर्षासाठी ह्या सगळ्यांचे कर्ज रिस्ट्रक्चर केले पाहिजे, व्याज माफ केलं पाहिजे आणि एक फंड तयार केला पाहिजे की या लोकांचं झालेलं नुकसान किंवा घेतलेल्या कर्जाचं 70% एक सबसिडी, 70% सबसिडी या लोकांना परत हा धंदा उभा करण्यासाठी पुढच्या 6 महिन्यामध्ये या व्यवसायाला सहकार्य केला पाहिजे.
कोरोना व्हायरसमुळे अमरावती जिल्ह्यातील पोल्ट्री उत्पादक संकटात आलेत आणि या पोल्ट्री उद्योगात मोठ्या संख्येनं शेतकरी आहेत. शेतीला हातभार लागावा या हेतूनं शेतीसोबत जोडधंदा म्हणून कर्ज घेऊन पोल्ट्री उद्योग सुरू करण्यात आला. मात्र सध्या 10 रुपये किलोनं सुद्धा कोंबड्या विकल्या जात नाहीयेत आणि त्यामुळं कोंबड्यांना किती दिवस पोसावं असा प्रश्न पोल्ट्री चालकांनी उपस्थित केला आणि त्यामुळं पोल्ट्री चालकांना 50 रुपये प्रति कोंबडी अनुदान देण्याची मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
मध्ये जो काही लॉस होऊन आलेला आहे, सध्या पोल्ट्रीचा माल घेण्यास कोणी तयार नाही आहे, कोणी येऊन नाही राहिला आणि फक्त 2 रुपये ते 4 किलोप्रमाणे रुपयाने मागतात. तर आमचं असं म्हणणं आहे का प्रतिपक्षामागे आम्हाला 50 रुपये तरी शासनानं पोल्ट्रीचं अनुदान द्यावं आणि जे काही इंटिग्रेटेड जे शेतकरी आहे ज्यांचं अद्यापर्यंत अनुदान मिळालं नाही त्यांनासुद्धा त्यांनी म्हणजे कंपनीवाल्यांनी त्यांचं अनुदान द्यावं.
कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर राज्यातील मॉल, चित्रपटगृह, स्विमिंग पूल बंद ठेवण्याचे आदेश आहेत आणि या आदेशानुसार ठाण्यातील स्विमिंग पूल, व्यायामशाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. ठाण्यातील मारोतराव शिंदे आणि कळवा इथल्या यशवंत रामा साळवी असे दोन्ही स्विमिंग पूल बंद ठेवण्यात आले असून पुढील आदेश येईपर्यंत हे स्विमिंग पूल बंद राहणार असल्याची माहिती स्विमिंग पूलचे व्यवस्थापक आणि व्यायामशाळेचे जे तिथले व्यक्ती आहेत, मालक जे आहेत, त्यांनी दिली आहे. कोरोना व्हायरस फैलाव रोखण्यासाठी एकविरा देवीची यात्रा यंदा साधेपणाने साजरी करण्यात येणार आहे. येत्या 31 मार्च आणि 1 एप्रिल रोजी एकविरा देवीची चैत्र यात्रा ही साधेपणाने साजरी करण्यात येईल. एकविरा देवी देवस्थान समितीचे अध्यक्ष अनंत तरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. दरवर्षी एकविरा देवीच्या चैत्र यात्रेला 5 लाख भाविक येतात आणि त्यामुळे एकविरा देवी देवस्थान समितीने भाविकांना चैत्र यात्रेला गर्दी न करण्याचं आवाहन केलं आहे. पुण्यामधील बागा आणि उद्यानं आता पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्यात आलेले आहेत. पुण्यामध्ये लहान मोठ्या अशा 202 उद्यानं आणि बागा आहेत. सकाळी सगळे भीतीपोटी बंद करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं सार्वजनिक उद्यानांमध्ये फिरण्यासाठी पुणेकरांना बंदी घालण्यात आली आहे. अनिश्चित काळासाठी ही बंदी असणार आहे.
कोरोना व्हायरसमुळे राज्यातल्या अनेक शहरांमध्ये बंद सदृश्य परिस्थिती दिसून येते आणि त्यातच प्रशासनाकडून अनेक ठिकाणी चित्रपटगृह बंद करण्याचा आदेश देण्यात आला आहे. पण चित्रपटगृहाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या कोल्हापूरमध्ये मात्र सगळी चित्रपटगृह सुरळीत सुरू आहेत. कोरोनाचा कुठलाही परिणाम इथल्या चित्रपटगृहांमध्ये दिसून येत नाहीये.